MAHUR तालुक्यातील 24 पैकी मतदान झालेल्या 22 ग्रामपंचायतीचा निकाल जाहीर झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक ग्रामपंचायतींवर दावा केला आहे, तर शिवसेना दुसऱ्या स्थानावर आहे. भाजपाला 1-2 ग्रामपंचायतीत आपले वर्चस्व दाखविता आले, तर काँग्रेसचीही तीच परिस्थिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकीत कुठलेच अस्तित्व दिसून आले नाही. तालुक्यातील सर्वात मोठी व सगळ्यांच्या नजरा लागल्या असलेल्या वाईबाजार ग्रामपंचायत निवडणुकीत पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित उस्मान खान यांच्या पॅनलने माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव यांच्या नेतृत्वात दणदणीत विजय मिळविला. 13 पैकी 11 सदस्य व सरपंच पदाचा उमेदवार मोठ्या फरकाने निवडून आले, तर गोंडवडसा, टाकळी, मुरली व अनेक ग्रामपंचायतीमध्ये प्रस्थापितांना जबर धक्का मिळाला. गोकुळ गोंडेगाव येथे सरपंचांच्या अपक्ष उमेदवाराने विजय मिळविला. लोकरवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित पॅनलचे 8 पैकी 8, तर अंजनखेडमध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवत मलकागुडा ग्रामपंचायत ही राष्ट्रवादीने पुन्हा ताब्यात घेतली. तर अत्यंत चुरशीच्या करंजी ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिद्धेवार गटाचे पुन्हा वर्चस्व सिद्ध होऊन त्यांनी एक हाती सत्ता मिळवली. मलकागुडा तांडा, सायफळ, सावरखेड, टाकळी, दिगडी, वडसा उमरा, मेंढकी या ग्रामपंचायतीपैकी काही ग्रामपंचायतींवर वेगवेगळ्या पक्षांनी आपला दावा बोलला आहे. एकंदरीत तालुक्यात हाती आलेल्या निकालातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सरसी तर शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर असल्याचे एकंदरीत चित्र आहे.
गोकुळ गोंडेगाव येथील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये पहिल्यांदा दोन्ही पॅनलच्या विरोधात अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आणि या सर्व सहकाऱ्यांच्या प्रेमामुळं आणि यांच्या सहकार्यामुळं एक यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि यांच्यामुळे एक चांगला विजय मिळाला, एक विकासाचा विजय मिळाला असं मला वाटते. त्यांना बाकीचं सर्व श्रेय या सर्व मित्रांना जातं.
मी सुरुवातीला सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आभार याच्यासाठी की आमच्या या उमेदवारानं राम श्रीराम नावाच्या उमेदवारानं अपक्ष होता आणि फक्त 12,000 खर्च केला, टॅक्स सहित फक्त 12,000 खर्च केला आणि विरोधी पक्षांनी 3-3 लाख केले. दोन पॅनल होते तिथं, ते दोन पॅनलनी क्रॉस करून आम्हाला मत दिलं आणि एकही पैसा दिला म्हणजे खर्च करायचं काम पडलं नाही, दारू पाजायचं काम पडलं नाही, पैसे द्यायचं काम पडलं नाही. आणि हा पुढे याच्या म्हणजे चांगुलपणाचा विजय आहे, हा गावकऱ्याचा विजय आहे, हा तरुण आणि सर्व जाती धर्माचा विजय आहे आणि अपक्ष आहे तो, भाजपचा नाही, शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही आणि राष्ट्रवादीचा पण नाही.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.